पाक जर व्यवस्थित नाही जमला तर पाकातले तिळाचे लाडू बनवणं थोडंसं अवघड होतं. पाक घट्ट होऊन बसतो किंवा लाडू वळून होईपर्यंत बाकीचं मिश्रण घट्ट होतं. लाडू थंड झाले की ते कडक होतात किंवा एकदम चिवट होतात आणि खाताना दाताला चिकटत राहतात. तर आज आपण इथे पाकातले तिळाचे लाडू न बनवता तिळगुळाचे लाडू बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत पाहणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेले लाडू एकदम मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे बनतात, तेही गुळाचा पाक वगैरे न बनवता. शिवाय एकाच मिश्रणापासून आज आपण लाडू आणि वड्या दोन्ही बनवणार आहोत. हे लाडू टिकतात देखील अगदी महिनाभर. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला दुकानातले रेडीमेड तिळगुळाचे लाडू आणायची अजिबात गरज लागणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी या मकर संक्रांतीला तुम्ही हे तिळाचे लाडू आणि वड्या बनवू शकाल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर हे लाडू बनवण्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम म्हणजेच एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आधी आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. हे पॉलिश न केलेले तीळ आहेत. बाजारामध्ये पॉलिश केलेले पांढरे शुभ्र तीळ देखील असतात, ते वापरले तरीही चालतील. तीळ भाजताना मंद आचेवर जाडबुडाच्या कढईमध्ये भाजायचे. एक दोन मिनिटांमध्ये सतत हलवत मंद आचेवरती हे तीळ भाजले गेले की ते छान गरम होतात. आता तीळ चांगले गरम झाले की यामध्ये एक चमचाभर पाणी घालायचं. यामध्ये पाणी घातल्यामुळे तीळ छान खमंग भाजले जातात आणि चिक्कीमध्ये ते खाताना छान कुरकुरीत लागतात. मंद आचेवरती तीळ असेच परतत राहायचे आहेत. काही वेळानंतर पाण्याची पूर्णपणे वाफ होऊन जाते आणि तीळ उडायला लागतात. तीळ उडायला लागले की गॅस बंद करायचा आणि तीळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथे मी हे तीळ थंड करून घेतले. तिळासोबतच इथे मी एक वाटी शेंगदाणे देखील भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले खमंग असे भाजून घेतलेले होते. तर शेंगदाणे तुम्ही वापरू शकता, नाही वापरले तरीही चालतील, पण तीळ आणि शेंगदाण्याचं कॉम्बिनेशन गुळासोबत खूप छान लागतं. त्यामुळे इथे मी शेंगदाणे देखील वापरलेले आहेत. शेंगदाणे सालीसकटच मी वापरते, तुम्ही हवं तर याची साल काढून घेऊ शकता. आता एक वाटी शेंगदाणे इथे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. त्यासोबत अर्धी वाटी तीळ देखील यामध्ये घातले. अर्धी वाटी तीळ आपण नंतर वापरणार आहोत. तीळ आणि शेंगदाणे मिळून दोन वाट्या होत्या, त्यामुळे इथे आपण दोन वाट्या चिरलेला गूळ घेऊयात. तर हा चिरलेला गूळ देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातला. तर हे लाडू बनवण्यासाठी गूळ जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तो असा मऊसूत बघून घ्यायचा. इथे चिक्कीचा गूळ मी वापरलेला नाही किंवा सेंद्रिय गूळ देखील वापरलेला नाही, तर असा मऊसूत पिवळ्या कलरचा गूळ इथे मी वापरलेला आहे. हा असा गूळ वापरला की आपले लाडू अगदी परफेक्ट बनतात, एकदम मऊसूत होतात. तर हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे मिक्स करून घेऊयात आणि पल्स मोडवरती पाच सहा सेकंदासाठी फिरवून घेऊयात.
तर इथे हे सर्व जिन्नस मी अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता अगदी पाच ते सहा सेकंदासाठी हे मिश्रण आपण फिरवून घेणार आहोत. नेहमी आपण जसा मिक्सर वापरतो त्या प्रकारे न वापरता पल्स मोडचा वापर करायचा, म्हणजेच मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तर पाच सहा सेकंद मिक्सर पल्स मोडवरती फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण थोडंसं जाडसर असं वाटून झालेलं आहे, पण अजूनसुद्धा मध्ये मध्ये शेंगदाणे बारीक झालेले नव्हते, त्यामुळे अजून एक दोन तीन सेकंदासाठी पल्स मोडवरती हे मिश्रण मी फिरवून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता छान मिश्रण रवाळ असं झालेलं आहे. हे मिश्रण अगदीच बारीक वाटायचं नाही, कारण यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाणे वापरले असल्यामुळे त्यातलं तेल रिलीज व्हायला सुरुवात होते आणि तीळ देखील नंतर थोडेसे कडवट लागू शकतात, त्यामुळे हे असं रवाळ टेक्स्चर मिळेपर्यंतच आपल्याला पल्स मोडवरती हे फिरवून घ्यायचं आहे. आता लाडूसाठीचं मिश्रण बनवण्यापूर्वी इथे एका पोळपाटाला मी तुपाने ग्रीस करून घेतलं, म्हणजे नंतर आपली धावपळ होणार नाही. आता त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप घेतलं. तूप जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग आपली जी चिक्की आहे किंवा लाडू आहेत ते जास्तच तेलकट दिसतात. थोडीशी चकाकी यावी यासाठी हे तूप मी वापरलेलं आहे. तर तूप वितळायला लागलं की यामध्ये हे मिश्रण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. उरलेले अर्धी वाटी अख्खे तीळ देखील यामध्ये आपण आता घालूयात. थोडे अख्खे तीळ यामध्ये असतील तर लाडू दिसायला छान दिसतात आणि हे तीळ दाताखाली आले की छान कुरकुरीत देखील लागतात. मंद आचेवरती हे मिश्रण आपण सतत हलवत राहायचं आहे. यामध्ये चवीपुरती वेलची पावडर घालूयात. तुम्ही हवं तर जायफळची पूड देखील घालू शकता. इथे मी अर्धा चमचा फ्रेश वेलचीची पावडर घातलेली आहे. ही देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी एक मिनिटामध्येच हे मिश्रण तुम्ही पाहू शकता कढई सोडू लागतं, त्याचा गोळा बनू लागतो. तर अशा प्रकारे हे मिश्रण कढई सोडू लागलं आणि त्याचा गोळा बनतोय असं आपल्याला वाटू लागलं की गॅस लगेचच बंद करायचा आणि मिश्रणाचे लाडू वळायला घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरातच असा गोळा बनू लागतो. तर आता मी गॅस बंद करते. यातल्या निम्म्या मिश्रणाच्या आपण वड्या करूयात. तर आपण जो ग्रीस करून ठेवलेला पोळपाट होता त्यावरती यातलं निम्मं मिश्रण मी घेतलेलं आहे. वडीसाठीचं मिश्रण थापून होईपर्यंत बाकीचं मिश्रण कढईमध्ये तसंच ठेवून द्यायचं, कारण कढई गरम असल्यामुळे मिश्रण पटकन थंड होणार नाही आणि घट्ट देखील होणार नाही, त्यामुळे ते कढईमध्येच ठेवून द्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता वडीसाठीचं हे मिश्रण मी व्यवस्थित असं सेट करून घेतलं. आधी पळीने व्यवस्थित यावरती पसरवून नंतर लाटण्याने थोडंसं हे लाटून घेतलेलं आहे, म्हणजे असं एकसमान दिसतं.
अर्ध्या इंचापेक्षा सुद्धा अगदी कमी जाडी ठेवलेली आहे, म्हणजे हे मिश्रण अगदी पटकन घट्ट होऊन येतं. तर आपण वडीसाठीचं जे मिश्रण थापून ठेवलेलं आहे ते कोमट होईपर्यंत आपण इथे लाडू वळून घेऊयात. हे लाडू वळताना हात पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा, कारण मिश्रण खूपच गरम असतं आणि हे मिश्रण कोमट होण्याची जर आपण वाट पाहत बसलो तर शेवटी शेवटी मग मिश्रण घट्ट होऊ लागतं. त्यामुळे हे मिश्रण गरम गरम असतानाच पाण्याचा हात घेऊन आपण लाडू वळायला घेतले तर अगदी शेवटचा लाडू वळून होईपर्यंत पटापट लाडू वळले जातात. मिश्रण फक्त कोमट होतं, अगदी थंड आणि घट्ट होत नाही. जर तुम्ही अगदीच नवशिके असाल आणि पहिल्यांदाच हे लाडू बनवत असाल तर जेव्हा मिश्रण घट्ट होईल तेव्हा कढई थोडीशी गॅसवरती चढवून ते थोडंसं गरम करून घेतलं की मिश्रण पुन्हा पूर्ववत होतं आणि आपले लाडू पटापट वळले जातात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी एका हाताने हे लाडू पटापट वळले जात आहेत. गोल गरगरीत मऊसूत असे हे लाडू होत आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊयात. त्याआधी आपण थापून ठेवलेलं हे वडीचं मिश्रण कोमट झालेलं आहे, त्याच्या वड्या पाडून घेऊयात, कारण हे वडीचं मिश्रण एकदा का पूर्णपणे घट्ट झालं, थंड झालं की व्यवस्थित वड्या पाडता येणार नाहीत. त्यामुळे हे कोमट असतानाच याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला ज्या आकारामध्ये हव्या आहेत त्या आकारामध्ये या वड्या पाडून घ्यायच्या. मी इथे चौकोनी आकारामध्ये वड्या पाडून घेते. इथे आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बाकीचे लाडू वळून घेऊयात. वड्या थंड होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तासाभरात वड्या थंड होतात, कारण याची जाडी आपण पातळ ठेवलेली आहे. इथे आपले लाडू देखील बनून तयार आहे. शंभर ग्रॅम म्हणजेच एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे वापरून इथे चोवीस ते पंचवीस लाडू बनून तयार होतात. त्याचसोबत वीस एक वड्या देखील बनतात. आता या वड्या थंड झालेल्या आहेत, आता आपण त्या काढून घेऊयात. सुरीच्या सहाय्याने अशा प्रकारे एक एक वडी मोकळी करत ती काढून घ्यायची. पोळपाटाला आपण तुपाने ग्रीस केलं असल्यामुळे ही वडी अगदी पटकन निघून येते, अजिबात पोळपाटाला चिकटत देखील नाही. मिश्रणामध्ये तूप घातलं असल्यामुळे वडीला पाहू शकता तुम्ही छान चकाकी आलेली आहे. अगदी बाजारात मिळते तशी खुसखुशीत वडी बनून तयार आहे. इथे मी या सर्व वड्या मोकळ्या करून घेतल्या आणि मकर संक्रांतीनिमित्त एकाच मिश्रणापासून बनवलेले लाडू आणि वड्या इथे तयार आहेत. वडी आणि लाडू पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे तोडून पाहूयात. तोडतानाच तुम्हाला याचा खुसखुशीतपणा, मऊसूतपणा लक्षात येईल. अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही वडी बनून तयार झालेली आहे. आपण लाडू देखील पाहूयात. लाडू देखील अगदी मस्त गोल गरगरीत खुसखुशीत असे बनलेले आहेत.
पाक न बनवता अगदी सोप्या पद्धतीनं आज आपण इथे तिळगुळाचे लाडू आणि वड्या बनवल्या. विशेष म्हणजे गूळ वितळवत न बसता मिश्रण देखील अगदी पटकन बनवून तयार होतं. लाडू अजिबात कडक होणार नाहीत, चिवट होणार नाहीत, दाताला अजिबात चिकटणार नाहीत. त्यामुळे तुम्ही देखील अशा प्रकारे येणाऱ्या मकर संक्रांतीला हे तिळगुळाचे लाडू आणि वड्या नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच छान छान आणि सोप्या रेसिपी तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.